लढाई अर्ध्यावरती सोडायची नाहीये, तर ती जिंकून दाखवायची आणि त्यासाठी उरलेला जो शेवटचा टप्पा आहे तो आपल्याला यशस्वीपणे पार पाडायचा आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात warrior officer educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. कंबाईंड ग्रुप बीची पूर्वपरीक्षा पार पडली. बऱ्याच मुलांचा स्कोअर खूप चांगला आलाय. मार्केटमध्ये एकूण जे काही कट ऑफच्या चर्चा आहे, जे काही प्रिडिक्शन केलं जात आहे, त्याच्यानुसार आपला स्कोअर सेफ आहे की नाही याचा बऱ्यापैकी अंदाज तुम्हाला आलेला आहे. मुख्य परीक्षेची तयारी पण तुम्ही सुरू केलेली आहे. बट बरेचसे वॉरियर्स असे होते जे चॅलेंजमध्ये आहेत. लास्ट इयर आणि P S I mains crack केली होती, बट ग्राउंडमध्ये डिस्क्वालिफाय झाल्यामुळे जे वॉरियर्स फायनल रिझल्टमध्ये नव्हते किंवा ग्रुप सीची एक्झाम ज्यांनी क्रॅक केली, जनरल मेरिट लिस्टमध्ये पण ज्यांचं नाव आलेलं आहे, असे बरेच वॉरियर्स आहेत ज्यांनी आता ग्रुप बीला चांगला स्कोअर केलेला आहे प्रीला, आणि ग्रुप बीची मेन्स जी आहे ती त्यांना द्यायची आहे. आणि वारंवार रिक्वेस्ट करत होते की मॅम चॅलेंज कधी सुरू करणार आहे. तसं तर मागच्या आठ दिवसांपूर्वीच ते मी सुरू करायला हवं होतं, बट अगेन काही इश्यूज, असे हेल्थ इश्यूज किंवा इतर काही रिझन्समुळे ते सुरू नाही करता आलं. बट आज ठरवलं की खूप जास्त झाला तर इतक्या वेळा विचारतात, वॉरियर्स स्पेसिफिकली माझ्यासाठी थांबले होते. त्यामुळे मराठी इंग्लिशसाठीचं म्हणजेच पेपर वनसाठीचं जे चॅलेंज आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ठीक आहे, तर एकूण पहिल्यांदा आपण मराठी इंग्लिशचा ज्यावेळेला स्टडी करणार आहोत मुख्य परीक्षेसाठी, हे तुम्हाला माहिती पाहिजे की मराठी इंग्लिशमध्ये ऑलमोस्ट सगळ्या स्टुडंट्सना चांगले मार्क्स येतात, पण आपल्याला बेस्ट स्कोअर जो आहे तो करायचा आहे. मराठी इंग्लिशच्या बाबतीत चर्चा करताना जनरली नेहमी जी गोष्ट मी ऐकते ती म्हणजे मराठीमध्ये पन्नासपैकी पन्नासचं टार्गेट ठेवा, तेवढा स्कोअर आपण करू शकतो. आणि इंग्लिशची ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट स्टुडंट असतील ज्यांना भीती वाटते, कारण इंग्लिशचा स्टडी कधी स्पेसिफिकली केलेला नसतो, बॅकग्राऊंड नसतं आणि त्यामुळे ती एक भीती बसलेली असते, बेसिक्स क्लिअर नसतं. आणि मग इव्हन खूप वेळा शिक्षकांकडून पण हे सांगितलं जातं की इंग्लिशला तीसचं जरी टार्गेट ठेवलंस ना तरी तू सेफ आहेस. पण मला असं वाटतं की तुम्ही जर तुमचं टार्गेटच कमी ठेवत असाल तर तुमचा स्कोअर खरंच खूप कमी येणार. इंग्लिशमध्ये तीस कसेही पडूनच जातील हा अप्रोच न ठेवता इंग्लिशमध्ये फोर्टी फाय प्लस माझा स्कोअर कसा जाईल, वरचे पण पाच जे आहेत जे मी बोलते ते वोकॅबलरीमध्ये बऱ्याचदा, ग्रामरमध्ये मोस्टली जर तुम्ही बेसिक कन्सेप्टच्या आहेत, जे रूल्स आहेत ते जर तुम्ही समजून घेतलेले असतील तर अर्थात ग्रामरमधले तुमचे मार्क्स जात नाहीत. जे क्वेश्चन कॅन्सल होतील त्यांचे मार्क्स प्लस वोकॅबलरीचा एखादा दुसरा क्वेश्चन असा येतो की जो टॅकल करणं त्यावेळेला कठीण जातं. सो ते मार्क्स जर आपण सोडले तर तुम्ही फोर्टी फायचं टार्गेट जे आहे ते ठेवायला काहीच हरकत नाही. आणि हे मी कशाच्या आधारावरती बोलते, दोन हजार एकोणीसची मेन्स जी मी दिली होती त्याच्यामध्ये सेवन्टी फाय स्कोअर होता माझा. दोन हजार बावीसच्या मेन्सला सेवन्टी टू पॉईंट फाईव्ह इतकाच होता. ॲक्च्युली मी खूप निराश झाले होते, बट त्यावेळेला पन्नास तीस असं मार्किंग होतं आणि म्हणजे वीस मार्क्सचं जे होतं करंट अफेअर्स प्लस लॉचा काही पार्ट आणि I C टीचा पार्ट होता. बट दोन हजार तेवीसचा जो पेपर झाला ग्रुप बीचा मेन्सचा, मी नाईंटी एट क्वेश्चन सॉल्व्ह केले होते, एट्टी सेवन माझे करेक्ट होते त्याच्यामधले आणि इवन चॅलेंजमधल्या स्टुडंटसोबत मी माझी आन्सर शीट पण शेअर केली होती. सो तुमचा स्कोअर एट्टी फाय प्लस जाऊ शकतो जर तुम्ही प्रॉपरली प्रिपरेशन केली असेल तर, ठीक आहे. So eighty seven questions correct येणं म्हणजे माझ्या दृष्टीने खूप चांगला स्कोअर आहे, जो तुम्हाला मेन्स क्रॅक करण्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरू शकतो. अर्थातच पेपर टू पण तितकाच महत्त्वाचा आहे, पण पेपर टूला जितका तुम्हाला सिलेबस करावा लागतो किंवा जितका अभ्यास तुम्हाला करावा लागतो, जितके सगळे रेफरन्स बुक्स वाचावे लागतात, त्या तुलनेने पेपर वनला तुम्हाला कमी बुक्समध्ये म्हणजे कमी रेफरन्सेसमध्ये तुमचे जास्त मार्क्स जे आहेत ते कव्हर होतात. सो सिलेबसचा जर आपण विचार केला तर सिलेबस तुम्हाला माहिती आहे मराठी आणि इंग्लिशचा. जस्ट मराठीचा जो सिलेबस आहे तोच इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केला आहे म्हणा किंवा इंग्लिशचा जो सिलेबस आहे तोच मराठीमध्ये ट्रान्सलेट केला आहे, हा सिलेबस आहे. पण जरी तुम्हाला फक्त पाच ओळींचा सिलेबस असेल किंवा पाच घटकांचा सिलेबस असेल तरी केवळ हे पाचच घटक येत नाहीत. या पाच घटकांमध्ये जेवढं तुम्ही डीपमध्ये जाल तितक्या गोष्टी वाढत जातात. सिलेबसमध्ये काय आहे? कॉमन व्होकॅबलरी आहे, जो काही सर्वसामान्य शब्दसंग्रह ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये ते आहे, इंग्लिशमध्ये कॉमन व्होकॅबलरी, ठीक आहे. त्याच्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, वाक्यरचना. हा पॉईंट असा आहे की जिथे तुमचं ऑलमोस्ट म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त ग्रामर जे आहे ते इथेच येतं सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये आणि व्होकॅबलरीमध्ये सुद्धा. सो सेंटेन्स स्ट्रक्चर करताना आपण स्पेसिफिकली सेंटेन्स स्ट्रक्चरकडे जायचं का, किंवा मग वाक्यांचे प्रकार वगैरे टाईप्स ऑफ सेंटेन्सेस फक्त हेच पाहायचे का मला, काइंड्स ऑफ सेंटेन्सेस नाही. लक्षात घ्या की ज्यावेळेला तुम्हाला सेंटेन्स स्ट्रक्चर विचारलं जाईल ना, त्याच्यामध्ये जे एरर तुम्हाला विचारले जातात ते कुठल्याही टॉपिकवरती असू शकतात. कंडिशनल सेंटेन्सेस फार मोठ्या प्रमाणावरती विचारले जातात, एकाच पेपरमध्ये तीन चार क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला मिळतात. सो कंडिशनल सेंटेन्सेसचा एक व्हिडिओ मी अपलोड केला, तुम्हाला लिंक एंड स्क्रीनला देईन. प्लस ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइसचा पण एक व्हिडिओ मी शेअर केला आहे, सकाळी मी तो टेलिग्रामवरती पण शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ पहा. लँग्वेज समजत असेल तर तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता हे चॅलेंज, ठीक आहे. सो सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये मे बी तुम्हाला टेन्स टेन्सचा एरर त्याच्यामध्ये असेल, सब्जेक्ट वर्बचा एरर त्याच्यामध्ये असू शकतो, प्रिपोजिशन असू शकतं. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला सेंटेन्स स्ट्रक्चर असं म्हणताय, फक्त सेंटेन्स स्ट्रक्चर हा सेपरेट टॉपिक नाही आहे, त्याच्यातला एरर फाइंड आउट करणं हे थोडंसं कठीण जाऊ शकतं. वोकॅबलरी करताना इडियम्स आहेत, फ्रेजेस आहेत, फ्रेजेस आहेत, सिनोनिम अँटोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, होमोनिम्स आहे, खूप सगळ्या गोष्टी आहेत. आणि आयोगाचे प्रश्न विचारण्याची बदलती पद्धती जी आहे, म्हणजे आधी तुम्हाला वर्ड आणि त्याचं मिनिंग विचारलं जात होतं, आता तुम्हाला एकाच वर्डसाठी तीन तीन ऑप्शन्स दिले जात आहेत, कुठला कॉमन आहे किंवा कुठला नाही आहे त्याचा मिनिंग असं विचारलं जाईल. म्हणजे एक वर्ड आहे, खाली चार ऑप्शन आहेत, त्यातले तीन जे आहेत ते त्याचे मिनिंग असतील, एक जो आहे तो मिनिंग नसेल.
सो क्वेश्चन वाचताना सुद्धा त्या गोष्टींची काळजी घेणं किंवा वाक त्या वोकॅबलरीचा जो काही तुम्हाला वापर करायचा आहे वाक्यामध्ये, इथे तुम्हाला दिसतंच की use of idioms and phrases, ठीक आहे, तर तुम्हाला त्याचं यूज आणि त्याचं मिनिंग हे पण माहिती असायला पाहिजे. ग्रामर जे आहे बेसिक सगळं ग्रामर, मराठीमध्ये सुद्धा मराठीचं जे व्याकरण आहे ते सगळं व्याकरण, आणि त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज, पॅसेजच्या आकलनावरती जे काही प्रश्न तुम्हाला येणार आहेत ते प्रश्न, प्रश्नांची संख्या पाच असते, ठीक आहे. मग आता हे सगळं करताना मराठी आणि इंग्लिशला इम्पॉर्टन्स तर द्यायचं आहे, टाईम पण द्यायचा आहे, पेपर टू पण त्याच्यासोबत इम्पॉर्टंट आहे, कारण याच्यापूर्वी पेपर वन आणि पेपर टूमध्ये दोन हजार बावीसपर्यंत गॅप होता की प एक म्हणजे किमान एक आठवड्याचा तरी कालावधी जो आहे तो मुलांना मिळायचा, आणि मग तुम्ही कुठल्या पोस्टसाठी सिलेक्टेड आहात त्याच्यानुसार दोन आठवडे, तीन आठवडे, चार आठवड्यांचा सुद्धा गॅप असू शकत होता. मात्र आता एकाच दिवशी दोन पेपर जर होणार असतील तर तुम्हाला आधीपासूनच दोन्ही पेपरची प्रिपरेशन चांगली असणं गरजेचं आहे. म्हणूनच मराठी इंग्लिशचा जो प्लॅन आहे, मराठी इंग्लिशचा जो स्टडी आहे तो पहिल्या एका महिन्यामध्ये तुमचा कसा कंप्लीट होईल याच्यावरती माझा भर असणार आहे. बरं, हे करताना रेफरन्सेस तर अर्थातच तुम्हाला करायचे आहेत, पण तुम्ही पुस्तक किती वेळा वाचता, पुस्तकातला कंटेंट किती वेळा वाचता याच्यापेक्षा तुम्ही क्वेश्चन्स किती वेळा सॉल्व्ह करता आणि क्वेश्चन्स तुम्ही किती समजून घेता याच्यावरती फार गोष्टी अवलंबून असतात. सो या चॅलेंजमध्ये जे काही पी वाय क्यू आहेत त्या पी वाय क्यू बेस्ड काही रूल्स जे आहेत किंवा पी वाय पी वाय क्यूच्या आधारावरती काही शॉर्ट नोट्स ज्या आहेत त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर प्रिपोजिशन हा टॉपिक अभ्यासत असाल तर प्रिपोजिशनच्या बाबतीमध्ये आपण अगदी बेसिक शिकलेलो असतो, in, into, on, over, upon हे सगळं शिकलेलो असतो, पण सेंटेन्समध्ये त्याचा वापर करताना बऱ्याचदा एक्सेप्शन्स जास्त असतात आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला रूल्सपेक्षा एक्सेप्शन्स जास्त लक्षात ठेवून करावे लागतात, कारण एक्सेप्शन्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. इंग्लिश एक्सेप्शनचीच लँग्वेज आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सो ते जे काही पी वाय क्यू बेस्ड असतील त्याच्या नोट्स, ते रूल्स जे आहेत ते तुमच्यासोबत शेअर केले जातील या चॅलेंजमध्ये. पहिल्यांदा तर पहिला फोकस हा असेल की जे काही टॉपिक आहेत इंग्लिश ग्रामरचे ते टॉपिक तुमच्याकडून कंप्लीट करून घेतले जातील. Then P Y Q त्या टॉपिकसोबतच कसे सॉल्व्ह करायचे याचाही तुम्हाला गायडन्स केला जाईल. कारण रिझन सांगते, मी लास्ट टाइम जे काही मराठी इंग्लिशचं चॅलेंज घेतलेलं, मुलांना खूप चांगला स्कोअर आहे त्याच्यामध्ये. त्या चॅलेंजमध्ये मी मुलांसोबत माझी एक छोटीशी जी डायरी होती ती शेअर केली होती. तर त्याच्या डायरीच्या कव्हर पेजवरतीच मी लिहिलेलं होतं की क्वेश्चन्स एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून ते दोन हजार बावीसपर्यंतच, ठीक आहे. मग याच्यामध्ये राज्यसेवाचे पण क्वेश्चन्स केले होते, ग्रुप बीचे, ग्रुप सीचे, प्लस ज्या काही एम पी एस सी मार्फत इतर एक्झाम्स घेतल्या जातील, फॉरेस्टची असेल, आर टी आर टी ओची असेल वगैरे वगैरे, त्या एक्झाम्स प्लस सरळ सेवेचे जे क्वेश्चन्स आहेत, या ऑलमोस्ट जेवढ्या क्वेश्चन्सचे जेवढ्या एक्झाम्सचे क्वेश्चन्स पॉसिबल आहेत तेवढे क्वेश्चन्स घेण्याचा प्रयत्न केलेला. आणि प्रत्येक टॉपिक वाईज ज्यावेळेला आपण सॉल्व्ह करतो, हे मी मागेही खूप वेळा बोलले, इवन मी प्रीच्या बाबतीत पण हे बोलले की मी समजा वर्णमाला या टॉपिकवरती क्वेश्चन्स सॉल्व्ह करते, ठीक आहे, मला माझ्या बुकमध्ये समजा दोनशे क्वेश्चन्स दिसत आहेत वर्णमाला या टॉपिकवरती. ज्यावेळेला मी हे दोनशे क्वेश्चन्स सलग सॉल्व्ह करते ना, दोनशेपैकी माझे जवळपास एकशे नव्वदच्या आसपास क्वेश्चन्स बरोबर येतात, त्याच्या आन्सर्स बरोबर येतात. पण ज्यावेळेला मी शंभर मार्कचा पेपर सोडवत आहे आणि त्याच्यामध्ये वर्णमालावरचे तीन चार क्वेश्चन्स आले तर त्याच्यात माझा एखादा दुसरा क्वेश्चन चुकतोच आहे, तिथे माझा स्कोअर येत नाही. म्हणजे इकडे मी मराठीचा एक टॉपिक घेतला, त्याचे शंभर क्वेश्चन सोडवले तर माझी accuracy ninety eight ninety seven इथपर्यंत असू शकते. पण तेच जर मी एक क्वेश्चन पेपर घेतला आणि त्याच्यामधले जर मी मराठीचे क्वेश्चन सोडवले पन्नासपैकी, तर पन्नासपैकी पन्नास बरोबर येत नाहीत. रिझन काय आहे? मी हंड्रेड मीटरची रेस आणि हर्डल्स किंवा ऑब्स्टकलची रेस याच्याबद्दल सांगितले की जेव्हा तुम्ही हंड्रेड मीटरची स्प्रिंट मारताय तुम्हाला सुरुवातीपासून हंड्रेड मीटर होईपर्यंत सगळी ताकद लावून पळावं लागतं, कुठलाही अडथळा मध्ये नसतो, तुम्ही डिरेक्टली पळायचं असतं. पण ज्यावेळेला तुम्हाला ऑब्स्टॅकल रेस करायची असते त्याची प्रॅक्टिस तुम्हाला वेगळी करावी लागते, कारण मध्ये मध्ये अडथळे येतात. सेम ज्यावेळेला तुम्ही एकाच टॉपिकचे क्वेश्चन सॉल्व्ह करताय तो टॉपिक परफेक्ट असतो डोक्यामध्ये आणि तुमच्या त्या फ्लोमध्ये तुम्ही सगळे क्वेश्चन सोडवू शकता. पण ज्यावेळेला तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा असतो, ॲक्च्युली आयोगाचा ज्यावेळेला तुम्ही पेपर सोडवता त्यावेळेला तुम्हाला वेगवेगळ्या टॉपिकवरचे क्वेश्चन्स येतात आणि मग एका टॉपिकमधून दुसऱ्या टॉपिकमध्ये स्विच होणं, तो कंटेंट आठवणं, इथे आपली गडबड होते. सो आयोगाच्या पेपरची प्रॅक्टिस जी आहे ती सुद्धा तुमची या चॅलेंजमध्ये होणार आहे, कारण आयोगाचे जे पेपर्स आहेत ग्रुप बीचे, ग्रुप सीचे, इव्हन राज्यसेवाचे, ते सुद्धा तुम्हाला सोडवण्यासाठी सांगितले जातील आणि त्याचं एक्सप्लेनेशन जे आहे ते सुद्धा प्रोव्हाइड केलं जाईल. त्यामुळे या चॅलेंजमध्ये मराठी इंग्लिशची तुमची ऑलमोस्ट सगळी जी तयारी आहे ती करून घेतली जाईल. वोकॅबलरीसाठी स्पेसिफिक काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या जातील, काही ट्रिक्स शेअर केल्या जातील, वोकॅबलरी कशी लक्षात ठेवायची. तसं तर मी फ्रीमध्ये वोकॅबलरीचे काही सेशन्स घेतलेले आहेत, त्या सेश त्याची त्या प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही ते व्हिडिओज पाहाल. तुम्ही जर ते व्हिडिओज थोडे लक्षपूर्वक पाहिले ना तर इथून पुढे वोकॅबलरी करताना तुम्हाला स्वतःलाच त्याच्यामध्ये इतका इंटरेस्ट येत जाईल, तुम्ही स्वतःच्या ट्रिक्स तयार कराल आणि तुमची तुम्ही वोकॅबलरी प्रॉपरली करू शकाल. त्याच्यासाठी वोकॅबलरी खूप महत्त्वाचा पार्ट आहे इंग्लिश ग्रामरमध्ये, सॉरी इंग्लिशच्या पेपरमध्ये. इंग्लिश ग्रामरसोबत तो करणं फार गरजेचं आहे, कारण ग्रामरसोबत वोकॅबलरीचे क्वेश्चन्स फार येतात आणि मुलांचे मार्क्स तिथेच जातात. इवन पॅसेजची उत्तरं देताना पण वोकॅबलरी स्ट्रॉंग नसेल तर प्रश्नाचा अर्थच समजत नाही आणि मग त्याच्यामुळे बऱ्याचदा उत्तर जी आहे ती चुकण्याची शक्यता असते. सो अशा पद्धतीने आपण मराठी आणि इंग्लिश, आता जेवढं काही मी इंग्लिशबद्दल बोलले हे सगळं मराठीला पण लागू होतं, पण मराठीमधले शब्दार्थ तुलनेने सोपे असतात, पण बऱ्याचदा असंही होतं सोपे प्रश्न आपले जास्त चुकतात. जसं मी आत्ता लास्ट टाइम जे सेशन घेतलं हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये, तिथे मी सांगितलं होतं की दोन हजार बावीसला दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये जी मिस्टेक मी केली आहे, म्हणजे जे मार्क्स माझे गेलेत ना, वाईट याचं नाही वाटलं की मार्क्स गेलेत, वाईट या गोष्टीचं वाटलं की जे येते त्याचे मार्क्स गेले. जसं की तो उंटावरून पत्र वाटणारा, असा एक प्रश्न होता. त्याचं उत्तर सांडणी स्वार होतं, पण तिथे ना जास्त डोकं चालतं आपल्या एक्झाम हॉलमध्ये. आणि तिथे चौथा ऑप्शन होता शिक्के नसवी, दुसरा ऑप्शन होता मला सांडणी स्वार. आणि मी विचार केला की सांडणी स्वार असेल, हा इतकं सोपं का असेल, आणि मी शिक्के नसवी लिहिलं होतं आणि त्याचं मला खूप वाईट वाटलं होतं. आणखी एक क्वेश्चन टॅगचा क्वेश्चन होता, तो पण मी सेम याच पद्धतीने चुकवलेला होता. आणि मग ते थोडंसं बॅड फील झालं की अरे हे तर आपल्या हातातले मार्क्स आहेत, पण तिथे एक्झाम हॉलमध्ये जे काही होतं, केमिकल लोचा म्हणूयात आपण, डोक्यामध्ये जे काही आपल्या होतं ते कंट्रोल करता येणं गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठी म्हणून क्वेश्चन पेपर सॉल्विंगची प्रॅक्टिस जी आहे ती सुद्धा आपण या चॅलेंजमध्ये घेणार आहोत. ओव्हरऑल मराठी इंग्लिशचा जो काही सिलेबस आहे तुमचा, ते टॉपिक, त्याचे सगळे लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. बरेचसे डिस्कशन सेशन होतील ज्याच्यातून तुमचं पी वाय क्यू analysis जे आहे ते कंप्लीट होईल. आणि मराठी इंग्लिश करताना स्पेसिफिक आता तुम्ही कुठल्याही प्रकारची स्ट्रॅटजी फॉलो करू शकता, जसं की पहिल्यांदा सगळं मराठी करून घेतलं, नंतर सगळं इंग्लिश करून घेतलं, किंवा एक दिवस मराठी एक दिवस इंग्लिश केलं, किंवा एकाच दिवशी मराठी आणि इंग्लिश केलं, कशाही पद्धतीने करू शकता. पण मला असं वाटतं की जर तुमचं इंग्लिश बॅकग्राऊंड नसेल, इंग्लिश नाहीच समजत आहे, तर मग करणार काय? बेस्ट वे काय असतो, इंग्लिश आणि मराठीमध्ये जे काही असे टॉपिक आहेत ना की सेम आपण ट्रान्सलेशन मेथडनी पण शिकू शकतो. फॉर एक्झाम्पल नाम आहे, सर्वनाम आहे, म्हणजे शब्दांच्या ज्या जाती आहेत, तुम्ही मराठीमध्ये अभ्यासा, तुम्ही इंग्लिशमध्ये अभ्यासा. म्हणजे मराठीतलं अभ्यासलं की सेम तो टॉपिक तुम्ही इंग्लिशमधून जर अभ्यासला तर तो तुम्हाला अंडरस्टँड व्हायला जरा इझी जातो. ठीक आहे, सो त्या पद्धतीने आपण करणार आहोत. किंवा सेंटेन्सचं जे आपण म्हणजे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये जे आपण ट्रान्सफॉर्मेशन करतो, तर या गोष्टी करताना जर तुम्ही मराठीतून समजून घेतल्या आणि इंग्लिशमध्ये केल्या तर ते तुम्हाला इझी जातं. फक्त लँग्वेज समजावी म्हणून बेसिक येणं गरजेचं आहे. खूप सगळे टीचर्स आहेत, खूप छान पद्धतीने गाईड करतात, खूप छान पद्धतीने शिकवतात, कारण या विषयाचं नॉलेज ऑलमोस्ट सगळ्या टीचर्सना खूप चांगल्या पद्धतीने आहे. पण प्रॉब्लेम हा आहे की ते ज्या लेवलचं शिकवत आहेत त्या लेवलपर्यंत माझी तयारी आहे की नाही. म्हणजे काही मोठी नावं आहेत, इंग्लिशचं नॉलेज त्यांचं जबरदस्त आहे, मुलं त्यांच्याकडे ॲडमिशन घेतातही, पण नंतर तीच मुलं तक्रार करतात की उगीचच नुसतं म्हटलं जातं खूप चांगला क्लास आहे पण मला त्याचा फायदा नाही झाला. रिझन हे नाही आहे की त्या टीचरनी जे शिकवलं ते चुकीचं होतं किंवा त्यांनी बरोबर शिकवलं नाही किंवा त्यांना शिकवता येत नाही. रिझन हे आहे की त्यांनी हे गृहीत धरून शिकवलं की तुम्हाला एवढं तरी बेसिक येते, पण तुम्हाला ते बेसिकच येत नाही आहे, मग तिथे प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आप आपण आत्ता कुठल्या स्टेजला आहोत हे पहिल्यांदा समजून घ्या. कुठलाही कोर्स, मी म्हणत नाही की हेच चॅलेंज परचेस करा, पण तुम्ही जे पण जो पण कोर्स परचेस करणार असाल, जिथे पण ॲडमिशन घेणार असाल, पहिल्यांदा लेक्चर पहा. जर तुम्हाला लँग्वेज समजली त्या टीचरची, जर तुम्हाला वाटलं की यांनी जे शिकवलं ते मला समजतंय आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर येत आहेत, तरच तुम्ही तिथे ॲडमिशन घ्या, कारण हा इतका महत्त्वाचा टप्पा आहे तुमच्या आयुष्यातला. तुम्ही पूर्व परीक्षेच्या त्या जाळ्यातून कसे तरी बाहेर पडलेले आहात. आयुष्याने एक संधी दिली आहे की मुख्य परीक्षा क्रॅक कर बाबा आणि बस अधिकारी म्हणून वावर, आईवडिलांचं ते स्वप्न आहे ते पूर्ण कर. पण इथे जर तुम्ही गडबडलात ना तर लाईफची सगळ्या गडबड होऊन जाते, कारण परत एकदा प्री देणं आणि परत मुख्य हे ही जी काही आपली वारी आहे ही थांबत नाही. उदाहरण द्यायला मला नक्की आवडेल, माझ्या बहिणीची मुलगी जी टेन्थला खूप हुशार आहे, ऑलमोस्ट म्हणजे मॅथ्स असेल, सायन्स असेल, हिस्ट्री असेल, जॉग्रफी असेल, आउट ऑफ मार्क्स घेते. इंग्लिश बऱ्यापैकी आहे, म्हणजे चांगलंच आहे तसं, ॲव्हरेज स्टुडंटपेक्षा चांगलं आहे, बट इंग्लिशमध्ये दोन तीन मार्क्स तिचे हंड्रेड पर्सेंट जातात. इंग्लिशमधले काही टॉपिक आहेत जे तिला हमेशा हार्ड जातात आणि कधी मी स्पेसिफिकली तिला शिकवण्याचा प्रयत्न केला नव्हता, बट सुट्टीमध्ये नववीच्या सुट्टीनंतर दहावी सुरू होण्यापूर्वी तिचे इंग्लिशचे काही टॉपिक जे तिला कठीण जात होते, जसं की चेंज the voice असेल, डिग्रीचा टॉपिक असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल, हे काही टॉपिक घेतले. आणि ज्यावेळेला ती स्कूलमध्ये गेली परत, तिच्या ज्या मॅडम होत्या इंग्लिशच्या, अर्थात ती सगळ्या शिक्षकांची लाडकी कारण ती टॉपर आहे क्लासमधली, सो तिला ज्यावेळेला म्हणजे इंग्लिशच्या बाबतीमध्ये ती एक दिवस मॅडमनं म्हटली की मॅम आजचा दिवस मला नोट्स नको लिहून द्यायला, तर मॅम म्हटलं ठीक आहे मी तुला काही क्वेश्चन्स देते ते सोडवते, जर तू बरोबर सोडवले तर मग मी तुला नाही देत, म्हणजे नोट्स लिहायला नाही सांगत. ती म्हटली ठीक आहे, आणि तिने ते क्वेश्चन सॉल्व्ह केले. तिच्या मॅडम तिला असं म्हटलं की उन्हाळ्यामध्ये काही जादूटोणा वगैरे करून आलीस का की, कारण हे तुला अवघड जाणारे टॉपिक आहेत, कारण बेसिक लेवलचं म्हणजे तुमची जे म्हणजे तुमचं जे बेसिक आत्तापर्यंत क्लिअर झालेलं नसतं ना, त्या पद्धतीने ते टॉपिक एक्सप्लेन करण्याचा मी प्रयत्न केला आहे. सेम जसं तिला एक्सप्लेन केलं त्याच पद्धतीने लेक्चर्समध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला. सो डेमो लेक्चर आधी पहा, जर तुम्हाला वाटलं की मॅडमची लँग्वेज समजते तरच तुम्ही या चॅलेंजला येऊ शकता, ठीक आहे. सो याच्यामध्ये तुम्हाला डेली स्टडी टार्गेट पण मिळतील, जेणेकरून तुमचा मराठी इंग्लिशचा जो सिलेबस आहे तो कंप्लीट व्हायला हेल्प होईल, ठीक आहे. आणि व्होकॅबलरीचे सेशन तर ऑब्व्हियसली आपण घेणार आहोत. पी वाय क्यू अनालिसिसच्या माध्यमातून तुमची या विषयासाठीची म्हणजे तुम्ही फक्त एक्झाम क्रॅक करणं नाही तर अगदी अगदी चांगल्या रँकमध्ये याल या पद्धतीची तयारी आपण पेपर वनची करून घेणार आहोत. आता याची जी व्हॅलिडिटी असणार आहे या कोर्सची ती चार महिन्यांसाठी असणार आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही कोर्स परचेस कराल तिथून पुढे चार महिने तुम्हाला ॲपवरती कोर्स दिसेल. कुठे ॲडमिशन्स ओपन होणार आहेत? WARRIOR OFFICER या आपला जे काही प्ले स्टोअरवरती ॲप अवेलेबल आहे, तर एज्युकेशनल ॲप आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्ही ऑलरेडी डाउनलोड केलेलं असेल, तुम्ही ऑलरेडी काही चॅलेंजेस घेतलेले असतील, तिथे तुम्हाला मराठी इंग्लिशचं चॅलेंज पाहायला मिळेल. अठरा फेब्रुवारीपासून याचे ॲडमिशन्स जे आहेत ते ओपन होत आहेत सकाळी आठ वाजल्यापासून. सो तुम्ही तुमचा जो कोर्स आहे तो परचेस करू शकता. या कोर्ससाठीची जी फी असणार आहे सिक्स नाईंटी नाईन आहे.
फक्त सहाशे नव्याण्णव रुपये फीज याच्यासाठी ठेवली आहे मी, कारण जे काही मी ग्रुप सी साठीचं चॅलेंज घेतलेलं आहे त्याची जी फी मी सांगितली त्याच्यानंतर बरेच स्टुडंट असं म्हटले की मॅम बाराशे रुपये म्हणजे खूप होतात. ॲक्च्युली तुम्ही एका सब्जेक्टसाठी प दोन दोन हजार रुपये, पाच पाच हजार रुपये फीज देता. इंग्लिशचे तर पाच हजारच्या खाली I don't think की एखादा कोर्स असेल, दोन अडीच हजार तरी इंग्लिशसाठी स्पेसिफिकली तुम्ही देतात. सो जे स्टुडंट ऑलरेडी हंड्रेड डेज चॅलेंजला होते त्या स्टुडंट मला माहिती आहे त्यांच्यासोबत माझं खूप चांगलं रिलेशन आहे आणि म्हणूनच मराठी आणि इंग्लिश दोन्ही सब्जेक्टची मिळून फीज जी आहे ती सहाशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. सो कोर्स तुम्हाला आपल्या ॲपवरती अवेलेबल होईल, तिथे जाऊन तुम्ही तो परचेस करू शकता. डेली स्टडी टार्गेट पण त्या कोर्समध्ये ॲड केले जातील. मराठीचे जे लेक्चर्स आहेत तेही ॲड केले जातील, इंग्लिशचे लेक्चर्स ऑलरेडी ॲड आहेत, बाकी काही लेक्चर्स ॲड केले जातील, प्लस फ्रीवाले काही लेक्चर्स यूट्यूबवरती जे सेशन्स होत आहेत त्याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. ते सगळे लेक्चर्स तुम्ही पाहाल तर तिथे पण तुमची बऱ्यापैकी इंग्लिशची तयारी होऊन जाईल. आणि मग नंतर तुम्हाला त्याच कोर्समध्ये तुमच्या चॅलेंजमध्येच टेलिग्रामची एक लिंक अवेलेबल करून दिली जाईल. पहिल्या दिवशीच लिंक तुम्हाला अवेलेबल करून दिली जाणार नाही आहे, हे पण लक्षात ठेवा. तुम्हाला नंतर ती अवेलेबल करून दिली जाईल. तिथून टेलिग्राम ग्रुपला तुम्ही ॲड व्हाल आणि मग आपले जे काही डिस्कशन सेशन्स होतील ते टेलिग्रामवरती होतील, किंवा जर ते ॲपवरतीच होणार असतील तर तशी अपडेट तुम्हाला ॲपवरतीच दिली जाईल तुमच्या चॅलेंजमध्ये. ठीक आहे. सो मराठी आणि इंग्लिश हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे तुमच्या मुख्य परीक्षेच्या दृष्टीने. आणि तयारी करताना सगळ्यात पहिला सोर्स कुठला असायला पाहिजे तर आयोगाचे पेपर्स, कारण राज्यसेवेचे क्वेश्चन्स असतील, ग्रुप बीचे, ग्रुप सीचे असतील किंवा इतर ज्या एक्झाम आयोगाकडून घेतल्या जातात ॲग्रीच्या वगैरे, तर त्या फॉरेस्टची वगैरे, तर त्या एक्झाम्सचे जे क्वेश्चन्स आहेत बऱ्याचदा तीच वोकॅबलरी आपल्याला रिपीट झालेली पाहायला मिळते. काही काही क्वेश्चन्स तर ॲज it is repeat झालेले पाहायला मिळतात आपल्याला. आणि म्हणून जर तुम्ही त्याची प्रॉपरली तयारी केली तर ऑब्व्हियसली तुमचा स्कोअर हा फार चांगला येतो. आणि अगेन मी सांगते की माझा स्कोअर चांगला आला त्या बेसिसवरती मी तुम्हाला सांगते. एक स्टुडंट असतो ज्याने खूप म्हणजे अतिशय जास्त मेहनत घेतलेली असते, त्याचा जेवढा स्कोअर येतो तेवढाच एक दुसरा स्टुडंट असतो, म्हणजे एक स्टुडंट आहे ज्याने सहा महिने अभ्यासलेला आहे आणि त्याचा ठराविक एक स्कोअर येतोय, दुसरा स्टुडंट आहे त्याने एक दोन महिनेच अभ्यास केलाय, त्याचा पण तेवढाच स्कोअर येतोय. तो जो स्मार्ट वर्कमधला फरक आहे ना तो तुम्हाला समजून घ्यायचा आणि त्याच्यानुसार करायचा. कारण लास्ट इयर असे काही स्टुडंट माझ्याकडे आले होते ज्यांना इंग्लिश बॅकग्राऊंड नाही आहे, समजून घ्यायचं आहे, then study करायचं आहे, बट स्टील त्यांचा स्कोअर चांगला आलेला होता. फक्त सिली मिस्टेक्स ज्या आहेत त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. ग्रुप सीचे जे चॅलेंज आहे त्याच्यामध्ये अर्थातच मी क्वेश्चन पेपर सॉल्विंगचे जे रूल्स आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मे बी जसं मी आधी पण बोलले की ते सेशन सर्वांसाठी ओपन असेल तर ते सेशन मी मे मे बी यूट्यूबवरती पण घेईन. सो ते जे रूल्स आहेत ते तुम्हाला इकडे पण लागू पडतात. ठीक आहे. सो जे स्टुडंट खूप आतुरतेने वाट पाहत होते या चॅलेंजचे, त्यांच्यासाठी हे चॅलेंज आलेले आहे. अगेन सांगते, फोर मंथसाठीची व्हॅलिडिटी असणार आहे. हा आणखी एक पॉईंट सांगायचा राहिला की पेपर टूमध्ये लॉचा एक पार्ट आहे, तुम्हाला माहितीचा अधिकार आहे आणि त्याच्यासोबत महा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा पण आहे. तर हे जे दोन कायदे आहेत ते त्याचे तुम्हाला जे प्रश्न येतात सहा मार्क्स तुम्हाला त्याच्यावरती आहेत मेन्सला. तर या सहा मार्क्सची तयारी पण इथेच होईल. सहाच्या सहा मार्क्स तुमच्या हातातले आहेत आणि ते शंभर टक्के येतील, कारण मला लास्ट इयरचा आठवतो पेपर, I think दोन हजार बावीसचा पेपर असेल, जिथे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमवरती जे क्वेश्चन आले होते त्याच्यामधला एक क्वेश्चन, एक और दोन क्वेश्चन ट्रिकी होते आणि तो पार्ट असा होता जो ऑलमोस्ट ज्यांनी बॅचेस घेतला ना त्यांनी त्या पॉईंटला हायलाईट केलं नव्हतं किंवा ते म्हणजे हा या पॉईंटवरती पण असा क्वेश्चन येऊ शकतो याच्याबद्दल डिस्कशन झालं नव्हतं. आणि I don't know की मला ते कुठेतरी असं हे झालं होतं, म्हणजे ज्यावेळेला आम्ही प्रिपरेशन करत होतो पी एस आयची जी बॅच होती दोन हजार बावीसची, त्यावेळेला कुठे ना कुठेतरी असं वाटायचं की नाही हा पॉईंट आहे ज्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो. आणि मी ते मुलांना त्यावेळेला सांगितलं होतं, म्हणजे जाणून बुजून त्या गोष्टीची आठवण करून दिली की हा पॉईंट प्रॉपरली करा, इथे क्वेश्चन बनू शकतो आणि तो क्वेश्चन अशा पद्धतीने येईल की तिथे तुम्ही या पद्धतीने कन्फ्यूज व्हाल, आणि तो क्वेश्चन ॲज it is आला होता. सो कधी कधी मी जे नेहमी म्हणते ना की तुम्ही क्वेश्चन रीड केल्या केल्या जर तुम्हाला दोन ऑप्शनमध्ये ज्यावेळेला कन्फ्युजन असतं, फर्स्ट जे तुम्हाला लगेच इंट्युशन मिळतं ना की हे असेल ते तुमचा आन्सर असतं. सो अभ्यास करताना पण बऱ्याचदा असं होतं की एखादा टॉपिक, एखादा पॉईंट असा असतो की जिथे असं वाटतं की हे येऊ शकतं, त्याच्यावरती क्वेश्चन्स येतात. दुसरा मुद्दा, जे काही मी यापूर्वी पी वाय क्यू analysis घेतलेलं होतं दोन हजार बावीसच्या मुलांसाठी, तेच दोन हजार तेवीसच्या मुलांना पण मी प्रोव्हाइड केले होते रेकॉर्डिंग. तर ते जे इंग्लिशचे डिस्कशन सेशन घेतलेले होते वोकॅबलरीचे, जवळपास बारा तेरा क्वेश्चन्स जे आहेत ते त्या डिस्कशनमधूनच होते. म्हणजे मी म्हणत नाही की माझ्या डिस्कशनमधून आले, मला हे सांगायचं की पी वाय क्यू analysis जे केलेलं होतं त्याच्यातून ते क्वेश्चन्स होते. सो इतके जर क्वेश्चन्स रिपीट होत असतील तर ऑब्वियसली हां, जो कंटेंट माहितीच नाही त्याचे मार्क्स गेले ठीक आहे, पण जो कंटेंट आपल्याला माहिती आहे, जो आपण अभ्यासला आणि जेव्हा की आपल्याला माहिती आहे की इथूनच प्रश्न येतात, हजार रेफरन्सेस का शोधत बसायचे हेही कळलं पाहिजे. सो थोडं स्मार्ट वर्क करा. ऑब्वियसली तुम्हाला हार्डवर्क तर करावं लागणार आहे, पण हार्डवर्क पण स्मार्ट वेनी तुम्हाला करता आलं पाहिजे तर तुमचा रिझल्ट येऊ शकतो. ठीक आहे. सो तुम्ही इंटरेस्टेड असाल, जर चॅलेंज घ्यायचं असेल तर ॲपवरती कोर्स तुम्हाला अठरा तारखेला अवेलेबल होईल, तिथून तुम्ही तो परचेस करू शकता. जर काही डाऊट असेल याच्या व्यतिरिक्त तर तो कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आशा आहे की जे विद्यार्थी खूप वाट पाहत होते स्पेसिफिकली हंड्रेड डेज चॅलेंजमधले, कारण खूप छान तुम्ही पूर्वपरीक्षेला परफॉर्म केलेला आहे आणि अर्थातच मुख्य शेवटचा टप्पा आहे तर आपल्याला तो व्यवस्थितपणे पार पाडायचा. ही अपडेट ऐकून तुम्ही खुश झाला असाल. सो चॅलेंज परचेस करा आणि तयारीला लागा. लवकरच आपले डिस्कशन सेशन होतील चॅलेंजमध्ये, तिथे भेटूयात. ठीक आहे, thank you.